नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कन्या राशीसाठी इंग्रजी वर्ष 2025 कशा प्रकारे फले देईल, अर्थात 2025 या वार्षिक वर्षाचे कन्या राशीचे राशी भविष्य आज आपण पाहणार आहोत. कन्या राशीसाठी दिनांक 14 मे 2025 पर्यंत गुरुग्रह कन्या राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. हे वृषभ राशीतील भाग्यस्थानातील गुरुचे भ्रमण कन्या राशीसाठी भाग्यवर्धक राहील. या दरम्यान दिनांक 14 मे 2025 पर्यंत कन्या राशीच्या व्यक्तींचे विवाह जुळवून येण्यासाठी चांगला कालावधी आहे. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना संततीबाबत ही शुभफले देणारा हा गुरुग्रह आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. त्याचप्रमाणे या गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना शिक्षण, विद्या इत्यादी क्षेत्रातही चांगले यश मिळेल. अर्थात या दरम्यान शिक्षणामध्ये सुद्धा कन्या राशीच्या व्यक्तींची चांगली प्रगती होईल. यानंतर दिनांक 15 मे 2025 पासून ते डिसेंबर 2025 अखेर गुरुग्रह कन्या राशीच्या दशम व लाभ स्थानातून भ्रमण करणार आहे. हा दशम स्थानातील गुरुग्रह कन्या राशीसाठी नोकरी, व्यवसाय इत्यादी क्षेत्रामध्ये चांगले यश देणारा ठरेल. अर्थात या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना व्यवसायामध्ये नवीन संधी येतील, तसेच नोकरीमध्ये नवीन संधी येतील. अर्थात दिनांक 15 मे 2025 नंतर डिसेंबर 2025 अखेर हा दशम स्थानातील मिथुन राशीतील गुरु कन्या राशीसाठी नोकरी, व्यवसाय इत्यादी क्षेत्रात शुभफले निर्माण करणार असेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील. त्याचप्रमाणे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे शनिग्रह कन्या राशीच्या दिनांक 29 मार्च 2025 पर्यंत हा शनिग्रह कन्या राशीच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत आहे. हा षष्ठ स्थानातील शनिग्रह कन्या राशीसाठी शत्रूवर विजय मिळवून देणारा आहे. अर्थात या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये चांगले यश मिळेल. तसेच या षष्ठ स्थानातील शनिग्रहाच्या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये सुद्धा चांगल्या संधी येण्याची शक्यता आहे. यानंतर दिनांक 29 मार्च 2025 नंतर शनिग्रह कन्या राशीच्या सप्तम स्थानातून अर्थात मीन राशीत प्रवेश करणार आहे. या सप्तम स्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना थोड्याशा शारीरिक तक्रारी जाणवण्याची शक्यता आहे. या सप्तम स्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना भागीदारीतील व्यवसायामध्ये थोड्याशा समस्या निर्माण होतील. त्याचप्रमाणे राहू ग्रह कन्या राशीच्या दिनांक 18 मे 2025 पर्यंत हा राहू ग्रह कन्या राशीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा सप्तम स्थानातील राहू ग्रह सुद्धा कन्या राशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्यामध्ये अनपेक्षित संकटे निर्माण करणारा ठरत आहे. या सप्तम स्थानातील राहूमुळे कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा थोड्याशा अडचणींना सामोरे जावे लागत आहे.
हा सप्तम स्थानातील राहू ग्रह दिनांक 18 मे 2025 पासून कन्या राशीच्या षष्ठ स्थानात वक्री प्रवेश करेल. अर्थात यानंतर कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या वैवाहिक सौख्यामध्ये वृद्धी झाल्याचे पाहावयास मिळेल. यानंतर कन्या राशीच्या व्यक्तींना चांगले वैवाहिक सौख्य लाभेल. तसेच हा षष्ठ स्थानातील राहू ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा चांगले यश प्राप्त करून देईल. तसेच हा षष्ठ स्थानातील राहू ग्रह कन्या राशीसाठी शत्रूवर विजय मिळवून देणारा राहील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह दिनांक 21 जानेवारी 2025 पर्यंत कन्या राशीच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे व यानंतर दिनांक 21 जानेवारी 2025 ते दिनांक 3 एप्रिल 2025 या कालावधी दरम्यान कन्या राशीच्या मंगळ ग्रह दशम स्थानातून भ्रमण करणार आहे व त्यानंतर दिनांक 7 जून 2025 पर्यंत मंगळ ग्रह कन्या राशीच्या लाभस्थानातून अर्थात कर्क राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात दशम व लाभस्थानातील मंगळ ग्रह कन्या राशीसाठी शुभ फले देणारा आहे. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास वाढल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींच्या धाडसामध्ये वाढ होईल. त्याचप्रमाणे सूर्यग्रह कन्या राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 14 एप्रिल 2025 ते दिनांक 15 मे 2025 दरम्यान मेष राशीतून अर्थात कन्या राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे व यानंतर दिनांक 17 ऑगस्ट 2025 ते दिनांक 17 सप्टेंबर 2025 या दरम्यान सूर्यग्रह कन्या राशीच्या 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. या 2 महिन्यामध्ये कन्या राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या 2 महिन्यामध्ये कन्या राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास थोडासा कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या वरील 2 महिन्यामध्ये कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये थोड्याशा समस्यांना सामोरे जावे लागेल. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना ताणतणावांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींच्या दिनांक 7 जून 2025 ते दिनांक 28 जुलै 2025 या दरम्यान कन्या राशीच्या 12व्या स्थानातून सिंह राशीतून भ्रमण करणार आहे. हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह सुद्धा कन्या राशीच्या व्यक्तींना आरोग्य बिघडवणारा ठरेल व या दरम्यान सुद्धा कन्या राशीच्या व्यक्तींना उष्णतेचे विकार जाणवतील. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना आपला आत्मविश्वास कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी अनावश्यक धाडस टाळावे. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींचा दिनांक 27 जानेवारी 2025 ते दिनांक 31 मे 2025 या दरम्यान कन्या राशीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा सप्तम स्थानातील शुक्र ग्रह कन्या राशीच्या व्यक्तींच्या वैवाहिक सौख्यामध्ये वृद्धी करणारा राहील. त्याचप्रमाणे या शुक्र ग्रहाच्या भ्रमणादरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींचे विवाह योग सुद्धा जुळून येतील. त्याचप्रमाणे याच दरम्यान दिनांक 27 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 7 मे 2025 या दरम्यान शुक्र ग्रहाबरोबर सप्तम स्थानातून बुध ग्रह सुद्धा नीचभंग राजयोग कन्या राशीच्या व्यक्तीच्या सप्तम स्थानातून करणार आहे. त्यामुळे राशीस्वामी बुधाचे हे सप्तम स्थानातील नीचभंग राजयोगातील भ्रमण कन्या राशीसाठी अचानक धनलाभ करणारे, शेअर मार्केट तसेच फायनान्स, बँकिंग इत्यादी क्षेत्रातून धनलाभ घडवून आणणारे ठरेल. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे कन्या राशीचा राशीस्वामी बुधग्रह दिनांक 11 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 27 फेब्रुवारी 2025 या दरम्यान कन्या राशीच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. हे षष्ठ स्थानातील बुधाचे भ्रमण कन्या राशीसाठी आरोग्याच्या दृष्टीने थोडेसे प्रतिकूल राहील. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. त्याचप्रमाणे ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या दरम्यान कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा कन्या राशीच्या 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. या दरम्यान सुद्धा कन्या राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. एकंदर सर्व बाजूचा विचार करता हे संपूर्ण 2025 हे वर्ष कन्या राशीसाठी शुभफल देणारे राहील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.